नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये मी गौरी पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण नाचणीचा पौष्टिक चिवडा करणार आहोत. अगदी झटपट, अगदी 2 चमचे तेलामध्ये कुरकुरीत चिवडा करणार आहोत. त्यासाठी इथे मी नाचणी मुरमुरा आणलेला आहे. किराणा स्टोअरमध्ये कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, जे नाचणीचे मुरमुरे आहेत ते आपण चाळवून घेणार आहोत, कारण की त्यामध्ये काही काडी कचरा असेल, भुसा असेल तर तो निघून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे मुरमुरे स्वच्छ निवडून चाळवून घेणार आहोत. हे बघा, जास्त काही काडी कचरा नाही आहे, पण थोडासा भुसा आहे, त्यामुळं आपण हे चाळवून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते, अगदी थोडासा भुसा पडलेला आहे. आता काय करायचं, हे मुरमुरे आहेत आपल्याला 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की अगदी कमी तेलामध्ये आपला जो चिवडा आहे तो कुरकुरीत असा होतो, तेलसुद्धा जास्त लागत नाही भाजून घेतल्यामुळे. आता कुरकुरीत झालेत हे आपण कसं समजून घ्यायचं, तर 4 ते 5 मिनटं झाले तर एखादा मुरमुऱ्याचा दाणा घ्यायचा आणि हाताने क्रश करून बघायचा. जर हाताने अगदी कुरकुरीत भुसा होत असेल तर समजायचं मुरमुरे आपले भाजून झालेले आहेत. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघा कसा चुरा होतोय की नाही, म्हणजे आपले मुरमुरे आहेत ते अगदी कुरकुरीत झालेले आहेत. एखादा दाणा खाऊन बघितला तरीसुद्धा तुम्हाला लगेच कळेल. सगळे मुरमुरे आपण असेच भाजून घेणार आहोत. आता मुरमुरे भाजून घेतल्यानंतर एक मोठं घमेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. हे बघा, अगदी छान आपले शेंगदाणे आहेत ते सुद्धा आपण तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातळ खोबरं कापून तळून घेतलं तरीसुद्धा चालेल आणि भाजकी डाळसुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. आता शेंगदाणे आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आणि आता त्याच तेलामध्ये बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि तीसुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. आता मिरची तळत असतानाच आपण ह्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालूया, म्हणजे दोन्ही एकदम आपलं तळून होईल. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मिरची आणि कढीपत्ता तळून घ्यायचा आहे, कारण की कुरकुरीत मिरची आणि कढीपत्ता आपण तळून घेतला ना की मग आपला जो चिवडा आहे तो नरम पडत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, मिरची आणि कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडंसं तळून झाल्यानंतर त्यामध्ये जिरं घालूया, भरडलेले धणे घालायचे आहेत आणि हिंग घालायचं आहे आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होत आलेला आहे. आता यामध्ये आपण हळदसुद्धा घालायची आहे.
हळद मी घातलेली आहे, पण हळद टाकण्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे क्षमस्व. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त सगळे मिरची आणि कढीपत्ता कुरकुरीत झाला की नाही. आता त्यामध्ये गॅस बंद करायचा आहे आणि मग अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत. गॅस बंद करायचा आहे, गॅस अजिबात ऑन ठेवायचा नाही आहे. आणि त्यामध्ये आपण भाजून घेतलेले मुरमुरे घालायचे आहेत. आणि आता गॅस ऑन करून आपण 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा घातलेत. आता गॅस चालू करून आपण 2 मिनटं फक्त परतून घेणार आहोत. जास्त परतून घेण्याची गरज नाही, कारण की आपण मुरमुरे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. 2 मिनटं पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया चिवडा. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आपला हा चिवडा तयार होतोय. 2 मिनटं छान असा आपण परतून घेणार आहोत. दाखवते तुम्हाला. हे बघा, आता गॅस बंद करूया. मस्तपैकी छान असा मिक्स झालेला आहे. आता तो गरम आहे, हलकासा कोमट झाला ना की त्यामध्ये आपण पिठी साखर घालायची आहे. गरम असताना घालायची नाही, कारण की पिठी साखर गरम असताना घातली तर ती विरघळेल, त्यामुळे कोमट झाल्यानंतर आपण घालूया. हे बघा, चिवडा कोमट झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे, अगदी चुरा होतोय मुरमुऱ्याचा. हे बघा, मस्त अगदी कुरकुरीत आपला कमी तेलामध्ये नाचणीचा चिवडा तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत, पण लक्षात ठेवा पिठी साखरेचे खडे असतात, त्यामुळे आपण चाळणीने चाळवून पिठी साखर घालायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे ती छान एकसारखी पसरली जाते. हे बघा, आता पुन्हा चिवडा आहे तो छान असा मिक्स करून घेऊया. पूर्ण थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा, अगदी टेबलावर समोरच ठेवायचा, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आणि आपणही खातो. समोर दिसलं ना की पटकन खाल्लं जातं. डब्यात भरून ठेवला की मग तो खायचा राहून जातो. हे बघा, मस्तपैकी आपला झटपट नाचणीचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.